सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत सफरचंदचा हलवा. सफरचंद ही सगळ्यांकडेच असतात खायला वगैरे, तब्येतीला पण चांगले असतात, पण दररोज दररोज ते सफरचंद खाऊन पण कंटाळा येतो. म्हणून आज त्याच्यापासून वेगळी रेसिपी बनवायची आहे, तर सफरचंदचा हलवा. तर त्यासाठी सफरचंद मी इथे तीन घेतले आहेत. ती स्वच्छ धुतली, नंतर कापून त्याचे तुकडे केले आणि मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेतली. मी सालं नाही काढले सफरचंदाची, कारण त्याच्यामध्ये पौष्टिक गोष्टी असतात, सगळ्या घटक असतात, म्हणून नाही काढली. तुम्हाला हवी तर तुम्ही सालपाट्या काढू शकता. त्याच्यानंतर मी इथे तूप घेतलं आहे. तूप कढईमध्ये तापून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकले आहेत, काजूचे तुकडे, चारोळी आणि थोड्या मनुका. हे सगळं तेलामध्ये असं परतून घेतलं आहे. ते काढून झाल्याच्यानंतर जी पेस्ट आहे सफरचंदाची ती मी त्या तुपामध्ये टाकली आहे, ती पण त्याच्यामध्ये फिरून घ्यायची आहे. ही बघा. आणि सफरचंदनाची पेस्ट आहे ना ती पाणी सोडते, म्हणून चांगली ढवळायची. ढवळून ढवळून ना ती अशी घट्ट करून घ्यायची आणि गॅस आहे ना बारीकच ठेवायचा, नाही तर अशी सगळे ते बाहेर उडणार शिताडे. आणि नंतर साखर टाकायची. अर्धा वाटी साखर टाकली, कारण ॲपल गोड वगैरे असतं सफरचंद, त्यामुळे थोडीच साखर टाकली आहे, नाही तर हलवा जास्तच गोड व्हायचा. हे बघा, हे ढवळत राहायचं, घट्ट व्हायला हवं ते. त्यानंतर मी फ्रूट कलर टाकला आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि परत मग ढवळायची प्रोसिजर चालू. ढवळणं खूप गरजेचं आहे, ढवळत राहिल्यामुळेच घट्टपणा येणार त्या हलव्याला. हे बघा, आता घट्ट झालं आहे. नंतर मी जे तळलेले ड्रायफ्रूट होते ते त्याच्यामध्ये टाकले आहेत, परत ढवळून घेतले. हा बघा, आता हा व्यवस्थित असा घट्ट व्हायला लागला आहे. आणि ना हे लहान मुलांना पण पौष्टिक आहेत. लहान मुलं आहेत ना सफरचंद असंच खायला बघत नाही, तर हे असं करून बघायचं. हा बघा, हा तयार झाला आहे. खरंच करून बघा, खूप छान लागतो. आणि तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करा.